फ्रेंड्स, कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. ही आहे माझी बहीण, मामाची मुलगी. सो ही करते हात सारवण. इकडे अशा जमिनी असतात. अजूनही काही ठिकाणी काही घरात अशा जमिनी आहेत, कौलारू घरं आहेत. सो त्यांना असं हाताने सारवावं लागतं. झाडूनही सारवू शकतो आपण, पण ह्याला हात सारवण म्हणतात. हे सारवण चुकलं की त्याच्यावर हाताची अशी छान प्रकारची बोटं उठलेली असतात, त्यामुळे
विचारा विचार करतो तुझा कसा ठरवतो, फुलांसारखं ठरवतो, फुलं कापतो
सो हे बघा कसं सारवण आहे.
कसा ठरवतो बघ, असा काढतो नक्षी.
काय आता का सांगते?
या सारवणामध्ये नक्षीकाम पण करता येतं आपल्याला.
मम्मी पाणी आणलं. याचे तुला आईला सांगून दे.
सो बघा,
लावलं. नाही, मला का ठाऊक, मी बघितलं नव्हतं. हे बघ, मी तुला दिलं.
हे बघा सुनूतन, कसं वाटतंय सारवताना?
हे रग हवे.
आई मला पातळ देते.
काय?
तू घेतलंस ते मला काल दिलं.
बघा कसं छान सुंदर असं सारवण. ऑलमोस्ट कोकणातल्या सगळ्या मुलींना हे सारवण करता येतं.
ही काय बांधून, ती काय बांधून वर.
शेण आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं.
हे काय?
शेणामुळे अनेक पायाच्या व्याधी वगैरे बऱ्या होतात आणि त्याचा एक सुंदर वास येतो. त्या वासामुळे घरात पाली, झुरळ वगैरे अशा प्रकारचे कुठल्याही जीव जीवाणू वगैरे राहत नाहीत, मच्छर येत नाहीत घरामध्ये, डास येत नाहीत. त्यामुळे घर घरात प्रसन्न आणि सकारात्मक ऊर्जेचा संसार संसार होतो. नेगेटिव्हिटी सगळी लांब असते. सो हा आहे आजचा छोटा मिनी ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.